SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
जय भीम बंधूंनो, मी आनंद साळवे कळंब. काल एक क्लिप आंबेगाव तालुका पुणे जिल्ह्यात व्हायरल झाली. त्या क्लिपचा संदर्भ असा होता माझ्या संदर्भात की मी त्या क्लिपमध्ये अपमानास्पद किंवा कोणाची बदनामीकारक, कोणा वंचित आघाडी म्हणा यांची बदनामी मी केली. त्या क्लिपमध्ये अशी बदनामी केलेलं वक्तव्य माझं आहे असं कालचा जो संदर्भ होता किंवा काल जे मीडियातून मला क्लिप ऐकायला मिळाली, माझे बांधवच होते, त्याच्यामध्ये माझ्या भगिनी होत्या, त्यांनी सांगितलं की आनंद साळवे यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू, त्यांना चप्पलनी मारू, ते जिथे आंदोलन करतील त्या आंदोलनामध्ये घुसू, अमुक करू तमुक करू. ह्या गोष्टी आंबेगाव तालुका आणि पुणे जिल्ह्याला प्रसारित झालेल्या आहे आणि आपणही ऐकलं असेल. माझं विनंतीपूर्वक म्हणणं असं आहे, हे संदर्भ अतिक्रमणाचा आहे. मुक्काम पोस्ट कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी समस्त साळवे भावकी यांची सार्वजनिक जमीन आहे, पुणे नाशिक रोडला लागून. तिथे 9 दुकानं बांधून अतिक्रमण झाले आहे आणि त्या अतिक्रमणाचं नेतृत्व मागासवर्गीय स्वयंरोजगार मार्गदर्शन समिती कळंब मुंबई याचा मी संस्थापक असल्यामुळे मी आणि माझे सगळे सहकारी आणि समस्त कळंब भावकी आम्ही एकत्रित करत आहोत. एकत्रित आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. आम्ही न्यायासाठी भांडत आहोत आणि तो न्याय आम्हाला मिळेल असं आम्हाला वाटतं आहे. परंतु हे सगळं होत असताना अतिक्रमण करणारे व्यक्ती कदाचित त्यांना असं वाटत असेल की संबंधित लोकं यांना काहीतरी कुठले तरी बदनाम करावा किंवा काहीतरी यांच्यावर बदनामीचा ठपका ठेवावा, समाजात यांची प्रतिमा मलिन करावी, हा उद्देश असू शकतो किंवा नसू शकतो. पण त्या संबंधित काल एक क्लिप व्हायरल झाली आणि माझे बंधू आहेत ते क्लिप व्हायरल करताना आणि माझ्या भगिनी आहेत, त्यांनी असं सांगितलं की आनंद साळवे यांनी बदनामी केलेली आहे वंचित बहुजन आघाडीची आणि त्यामुळे त्यांनी माफी मागावी आणि माफी मागावी, बाळासाहेब आंबेडकरांची माफी मागावी आणि त्यांनी नाही तर आम्ही काळं फासू, आम्ही चप्पलनी मारू, त्यांचे जिथे आंदोलन आहे तिथे करू. महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे. बाळासाहेब आंबेडकर हे दैवत आहे आमचं. आम्ही आमच्या तोंडून कधीही वंचित आघाडी किंवा बाळासाहेब आंबेडकर चुकीचे उद्गार कधी निघणार नाही. आणि जर माझ्या भाषणातून किंवा माझ्या संबोधनातून किंवा माझ्या बाईटमधून जर काय असं काय गेलं असेल तुम्ही म्हणताय तसं, तर ते प्रूफ करा, ते दाखवा.
लोकांना तुम्ही एकतर्फी व्हिडिओ कशाला पाठवता किंवा एकतर्फी व्हिडिओ का देता, व्हायरल करताय? त्या नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवायच्या. तुमचा व्हिडिओ व्हायरल करताना की सदरचा आनंद साळवे अमुक अमुक बघा हे व्हिडिओमध्ये असं असं बोलला, तर ते पटण्यासारखं होतं. माझ्यासारख्यालाही पटतं, ज्याच्यावर आरोप केले त्यालाही पटतं, लोकांनाही पटतं आणि तुमच्याही मनाला शांती मिळते की येस, आम्ही जे घडलेलं आहे ते दाखवलं आहे. परंतु एकतर्फा तुम्ही दाखवलं आहे फक्त आनंद साळवे असं बोलला, आनंद साळवे तसं बोलला आणि लोकांपर्यंत ती बातमी पोचवली. माझी आपणास विनंती, आव्हान नाही आहे. तुम्ही माझे बंधू आहात, भगिनी आहात, तुम्ही जरी बोलला माझ्याबद्दल काही हरकत नाही. फक्त विनंती आहे की सदरचा व्हिडिओ हा आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा सगळीकडे गेला आहे. मी सामाजिक काम अनेक वर्ष करतो, मलाही मनाला ही बातमी लागलेली आहे. आणि तुम्ही तुमचं जे काय म्हणणं आहे, मी कोणाचा अपमान केला किंवा कोणाला चुकीचे उद्गार काढले, वंचितचा अपमान केला, असं काही मी केलं असेल तर तुम्ही पुरावा म्हणून तो समोर आणा, ती क्लिप दाखवा, माझं बोलणं दाखवा, माझं संभाषण दाखवा, माझ्या बाईट्स दाखवा. मी जे काय तुम्ही बोलताय ते मान्य करेल. पण जर तुम्ही माझ्या बाईट्स आणि क्लिप आणि माझं संभाषण दाखवलं नाही, याचा अर्थ तुमचा हेतू हा वेगळा आहे असं माझा समज होईल. आणि सदरच्या अतिक्रमणाला कलाटणी देण्यासाठी, वेगळं वळण देण्यासाठी किंवा हे अतिक्रमणाचं काम आम्ही समस्त साळवे भावकी यांनी थांबवावं अशी तुमची अपेक्षा असेल तर ते होणार नाही. इथून पुढे एवढं जोरात अतिक्रमणाच्या विरुद्ध आमची लढाई होईल की तुम्ही पण बघाल, खूप जोरात कायदेशीर आणि नियमाने आम्ही लढू. आम्ही कुठल्याही प्रकारचं कोणालाही चुकीचे संदर्भ किंवा चुकीची गोष्ट होऊ देणार नाही. आम्ही आमच्या परीने बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क दिलेला आहे न्यायाचा, आम्ही न्यायिक लढाई ती लढू आणि ते आम्ही लढणार आहोत. आणि खूप आणखी याच्यापेक्षा त्या अतिक्रमणाच्या विरोधात लढाई आम्ही तीव्र करणार आहोत. फक्त आपणास पुन्हा एकदा जाता जाता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मी जे बोललो आहे किंवा माझ्याबद्दल काल जे तुम्ही संभाषण केलं, काल जे तुम्ही बोलले, ते नक्की तुम्ही आहे ना व्हिडिओ प्रसारित करा, तो व्हिडिओ दाखवा आणि माझं संभाषण दाखवा, माझी बाईट दाखवा. जर असं घडलं नाही तर मलासुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी त्यांचा अनुयायी आहे, मलासुद्धा अधिकार दिलेले आहेत. याच्यानंतर मी सुद्धा मला जे अधिकार दिलेत बाबासाहेब आंबेडकर यांनी, त्याचा मी कायदेशीर वापर करणार. एवढं तुम्हाला नम्रपणे विनंतीपूर्वक सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.